नमस्कार. तर भगवान श्रीकृष्ण आणि कर्ण यांचा संवाद आज आपण ऐकणार आहोत. या संवादातून आपल्याला पुढे काही बरेच काही शिकायला भेटणार आहे की साक्षात भगवान श्रीकृष्ण एक देव होते. हे देव असूनसुद्धा त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये जे प्रेम होतं राधेवरती, ती राधा मिळाली नाही आणि जन्माच्या आधीपासूनच कठीण प्रसंगाचा सामना, मृत्यूचा सामना त्यांना करावा लागत होता. तर ही कथा तुम्ही बऱ्याच वेळा ऐकली असेल. श्री भगवान श्रीकृष्णांचे कथा लीला तुम्ही बऱ्याच जणांनी ऐकली असेल, पण त्यातून आपल्याला काही गोष्टी शिकायला मिळतात. जो कोणी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत ऐकेल त्याला पूर्ण प पूर्ण श्रीकृष्णाचे जन्मकथा कळेल आणि त्याच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडतील, जीवनामध्ये बऱ्याच चांगल्या गोष्टी घडतील. तर चला तर भगवान श्रीकृष्ण आणि कर्ण यांचा संवाद ऐकूयात. भगवान श्रीकृष्ण आणि कर्ण यांचा संवाद चालू असताना एकदा कर्ण कृष्णाला विचारतो, माझा जन्म झाल्याबरोबर माझ्या आईने मला सोडून दिले, कारण मी अनौरस संतती होतो. यात माझी काय चूक होती? मला द्रोणाचार्यांनी शिक्षण नाकारलं, कारण मी क्षत्रिय नव्हतो. परशुरामांनी मला विद्या दिली, पण मला शाप दिला की ती विद्या मी विसरून जाईल, कारण मी क्षत्रिय नव्हतो. द्रौपदीच्या स्वयंवरात मला अपमान सहन करावा लागला. कुंतीने शेवटी माझे सत्य तिच्या मुलांना वाचवण्यासाठीच सांगितले. मला जे काय मिळाले ते दुर्योधनाचे उपकार म्हणून मिळाले, तर मग मी त्याची बाजू घेतली, यात माझे काय चुकले? असा प्रश्न कर्णाने कृष्णाला विचारला आणि भगवान श्रीकृष्ण याच्यावरती काय उत्तर देतात ते पुढे ऐकूयात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अरे कर्णा, माझा जन्म कारागृहात झाला. जन्माच्या अगोदरपासूनच मृत्यू माझी परीक्षा करीत होता. रात्री जन्म झाल्याबरोबर लगेच मला माझ्या आईवडिलांपासून वेगळे वेगळे करावे लागले. तुम्ही तलवारी, रणघोडे, धनुष्यबाणांच्या आवाजात लहानाचे मोठे झालात. मला गोशाला, शेणमाती मिळाली आणि मी चालायला पण लागलो नव्हतो. तेव्हापासून माझा जीव घेण्याचे अनेक प्रयत्न केले गेले. ना कोणा कोणती सेना ना शिक्षण, मीच त्यांच्या वाईटाचा कारण आहे असे लोकांकडून मला ऐकायला मिळायचे. तुमचे गुरु तुमच्या पराक्रमाचे कौतुक करायचे, तेव्हा मला साधे शिक्षण पण मिळाले नाही. संदीपानी मु मुनींच्या गुरुकुलात प्रवेश झाला तेव्हा मी सोळा वर्षांचा होतो.
तुम्ही तुमच्या पसंतीच्या मुलीशी लग्न केले. माझं जिच्यावर प्रेम होतं ती मला मिळाली नाही, तर त्यांची मी राक्षसांच्या तावडीतून तावडीतून सुटका केली, त्या माझ्या पदरी पडल्या. मला माझ्या सर्व समाज बांधवांना जरासंधाच्या अत्याचारापासून वाचवण्यासाठी यमुना काठापासून नेऊन समुद्राच्या काठी द्वारका बसव बसवावे लागले. मला पळपुटा म्हणतात. जर दुर्योधन जिंकला तर तुला भरपूर श्रेय मिळेल. धर्मराज जिंकला तर मला काय मिळेल? फक्त युद्ध आणि नुकसानीचा दोष. एक गोष्ट लक्षात घे कर्णा, प्रत्येकाला आयुष्यात कष्ट आहेत. आयुष्य कोणासाठीही कधीही सोपे नाही. दुर्योधनाच्या आयुष्यात बऱ्याचशा अप्रिय घटना घडल्या आहेत आणि तसेच युधिष्ठिराचा पण. परंतु काय योग्य धर्म आहे हे तुझ्या अंतर अंतरात्म्याला पण कळते. किती वेळा आपल्याबरोबर अयोग्य गोष्टी झाल्या, किती वेळा आपल्याला अपमान सहन करावा लागला, किती वेळा आपल्याला आपल्या वाटेचे नाकारले गेले. गेले तरीही त्यावेळी आपण त्याला कसा प्रतिसाद देतो याला महत्त्व आहे. तक्रारी थांबव कर्णा, असे भगवान श्रीकृष्ण कर्णाला सांगतात. आयुष्यात घडलेल्या अप्रिय घटनांमुळे तुला अधर्म करण्याचा अधिकार मिळत नाही. म्हणून तुमच्या आयुष्यात आलेल्या कठीण व अतिवाईट प्रसंगी देखील तुम्ही चांगलाच विचार करा, स्वाध्यायी व्हा, भगवंताचे नामस्मरण करा, कृतज्ञता व्यक्त करा, चांगलंच वागा आणि प्रत्येक माणसाला आणि प्राण्याला सहकार्य करा, स्वच्छंदी व्हा आणि हे विसरून जा की कोणी तुम्हाला वेदना दिली की आपण त्याला वेदना द्यायच्या, आपण त्याला नेहमी त्याच्या पदरी सुख पाडायचं. तर या संवादावरून आपल्याला बरेच काही शिकाय भेटलं, काही बऱ्याच गोष्टी शिकाय भेटला. साक्षात भगवान श्रीकृष्ण देव होते, त्यांनाही या गोष्टी चुकल्या नाहीत, तर आपण तर मनुष्य आहोत. साक्षात भगवान श्रीकृष्णाला सुद्धा त्यांचं प्रेम, त्यांच्या मनासारखी पत्नी मिळाली नाही. राधेवर ते प्रेम असून सुद्धा त्यांचा राधेशी विवाह झाला नाही. ज्या गोष्टी त्यांच्या हातात होत्या तरी ते करू शकले. शेवटी जे ज्याच्या प नशिबी आहे त्या गोष्टी मिळत राहतात. फक्त आपण आपले चांगले कर्म करायचे असतात, यातूनच आपल्याला बरेच काही प्राप्त होत असतं. प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष असतो, प्रत्येकाच्या आयुष्यात तडजोड तडजोड असते, पण आपलं आयुष्य, आपलं नशीब दुसऱ्या नशीब दुसऱ्यांच्या नशिबासोबत कधीच तुलना करायची नसते. कारण प्रत्येकाच्या नशिबात वेगळ्या गोष्टी लिहून वाढून ठेवलेल्या असतात. आपलं नशीब आपण घडवायचं असतं, नशीब घडवणं आपल्या हातामध्ये असतं. तर आपलं नशीब आपण घडवायचं, दुसऱ्या कोणासोबतही आपली तुलना करायची नसते. जे मिळालं आहे, देवाने जे आपल्या पदरी दिलं आहे त्यामध्ये समाधान मानून आयुष्य जगायचं असतं. मनुष्यजन्म हा एकदाच मिळत असतो.
त्याचं आपण चांगल्या पद्धतीनं ते जीवन जगून त्या जीवनाचं सार्थक करायचं असतं. आपण आजच्या संवादातून बरेच काही गोष्टी शिकलो किंवा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहि यातील माहितीही होत्या, पण आपण स्वतः आत्मसात करत नव्हतो. पण आशा करते की आजच्या संवादातून, आजच्या व्हिडिओतून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला आत्मसात झाल्या असतील किंवा बऱ्याचशा तुमच्या शंकांचं, प्रश्नांचं निरसन झालं असेल की साक्षात देव असूनसुद्धा त्यांच्या मनात ज्या गोष्टी होत्या, इच्छा होत्या, त्या त्यांना भेटल्या नाहीत किंवा मनासारखे काही घडले नाही. तर आपण तर मनुष्य प्राणी आहोत. तर आजच्या कथेद्वारे किंवा आजच्या संवादाद्वारे एवढंच सांगण्याचा प्रयत्न होता की मनुष्य जन्म पुन्हा नाही किंवा जे नशिबात आपण ज्या गोष्टींचा विचार करतो किंवा जी गोष्ट हवी आहे ती मिळत नसेल तर त्याच्या पाठीशी धावण्यात काहीच अर्थ नाही. जे मिळाले आहे, जे भगवंताने आपल्या पदरी दिलं आहे, आपल्या पुढे वाढून ठेवलेलं आहे, त्याच गोष्टीचा स्वीकार करावा, मनापासून स्वीकार करून त्या गोष्टीतच आनंद व्यतीत करावा आणि आपले जीवन जे आहे ते सुखमय करावे. तर आजच्या व्हिडिओतून काही छान असा स संदेश आपल्याला कर्ण आणि भगवान श्रीकृष्णांच्या संवादातून मिळाला. तर आशा करते की यातून नक्कीच तुम्हाला फायदा होईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अजून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की येतील. आणि चा तुम्हाला कोणती गोष्ट या व्हिडिओद्वारे, या संवादातून शिकाय भेटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्ही अगदी शेवटपर्यंत संवाद ऐकल्याबद्दल, पाहिल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही मी दत्ताचरणी स्वामीचरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.